जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून कोल्हापुरातील पद्माराजे महिला संघटनेच्या वतीनं विशेष कार्यक्रम घेण्यात आला. विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांना सन्मानित करण्यात आलं. महिलांनी गाठलेलं उद्दिष्ट आणि भविष्यातील आव्हानांबाबत चर्चा करण्यात आली. कोल्हापुरातील शिवाजी पेठ इथल्या पद्माराजे महिला संघटनेच्या वतीनं महिला दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांचा सत्कार करण्यात आला. रग्बी खेळामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पाडळी खुर्द गावच्या कल्याणी पाटील, सायली पाटील, वैष्णवी पाटील, स्वाती माळी या खेळाडूंसह निवृत्त मुख्याध्यापिका छाया पाटील, आरोग्य सल्लागार शैलजा राऊत यांचा सत्कार माजी महापौर निलोफर आजरेकर आणि संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने यांच्या हस्ते करण्यात आला. उत्तम व्यवस्थापन कौशल्य, संघटन कौशल्य आणि शिक्षणाच्या बळावर महिला आज सर्वच क्षेत्रात कर्तृत्व गाजवत असल्याचं माजी महापौर आजरेकर यांनी सांगितलं. यावेळी संघटनेच्या जिल्हाध्यक्षा आरती वाळके, शहराध्यक्षा सुषमा सावंत, स्मिता हराळे, अनिता पाटील, तृप्ती साळोखे, सुप्रिया साळोखे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.